तर मित्रांनो तुम्ही बघितलं काल मी रितूला दवाखान्यामधनं आणलं. तर दवाखान्यामध्ये म्हणजे असं खूप काही गोष्टी घडल्या की बाबा रितूला आहे ना, म्हणजे रितूला सगळ्यात जास्त त्रास झाला तिथं. कारण
त्रास म्हणजे कसं झालं माहितीये का, अर्धा जीव इथं ना अर्धा जीव तिथं, असं दुखतंय तर ते दुखतंय, पण पण निम्मा जीव पूर्ण आरूमध्ये की बाबा तिनं काय करत असन ते. आणि तिला सवय कशी आहे माहितीये का, मी असल्यावरच माझ्याजवळच तिनं झोपणार, आणि प्लस मी चारायला लागल्यावर ती पोट भरून जेवती. आणि ह्या ह्या लोकांना काय करते, लय तंगवती तिनं, म्हणजे जेवण जेवणाच्या बाबतीत तिचे हाल होतात आणि झोपण्याच्या बाबतीत.
म्हणजे जेवण करताना ती
दुसरं काय नाही, कोण खेळायला पोरं बिरं असली की मग ती खेळते त्या त्यांच्या त्यांच्या नादात. पण ह्या दोन गोष्टीचं मला लय टेन्शन येत होतं की बाबा तिनं काय खाल्लं असन का नाही, झोपली असन का नाही. आणि तिनं दवाखान्यात एकदा तिला हे नाही का तुम्ही घेऊन आले, तिनं जी माझी सलाईन बघितली तेव्हापासून इतकी घाबरली.
म्हण
मी घरी आले तर माझ्याकडे येत सुद्धा नव्हती. तिला वाटलं की माझ्यामुळंच झालं का काय. मला येऊन तिनं ये- असं पण म्हणते मी चालताना, मम्मी नीट चाला पडशील अशी म्हणते मला.
काय मम्मीला कशी म्हणली तू? हो, एकदा म्हणून दाखव बरं, म्हणून दाखव की इकडे. काय म्हणली ती मम्मीला तू? हो
<laughs> आता ते खेळण्याच्या नादात आहे.
आता ती काय नाही ना ते पण खरंच म्हणजे ते काय म्हणतात ना, रितूचा जीव खरंच म्हणजे अर्धा जीव इकडं आणि अर्धा जीव तिकडं होता. आणि तसंच माझा पण विषय झाला होता. कारण तर आरू काय माझ्याकडनं म्हणजे माझ्या हातनं जास्त खात नव्हती, सारखं म्हणजे रडायची मला मम्मीकडे जायचंय, मला मम्मीकडे जायचंय.
हम्म. बाबा.
अजून माझा नाईलाज होता, मी तिला दवाखान्यात नेऊ शकत नव्हतो. कारण तर दवाखान्यात आलं ना ती मोठमोठ्याने रडत होती.
हम्म. काय काय झालं, काय झालं?
काय
हम्म घड्याळ पडलं.
घड्या पडले.
लय नाटकी करायला लागली. बरं नाही ना, बरं नाही हो, या औषध लाव धर, या औषध लाव तिथं धर. झालं नीट.
तर कसं माहिती आहे का, हे बघा आता आरू तिकडे की किती वैताग देते बघा नुसतं.
लय नाटकी करायला लागली.
काय करते काय बाबू काय
घड्याळ कुठलं पडलं माहितीये का पायात? हे घड्याळ पडलंय,
हे गाड्या पडलंय अजून हे व्हायला लागली म्हणते, काय म्हणते लागलं मला लागलं मला.
लागलं म्हणून.
तर मित्रांनो म्हणजे तुम्ही सर्वांनी प्रार्थना केल्याबद्दल आज रितू आमची घरी.
आणि मी पण तुमच्या सगळ्यांचे कमेंट वाचल्या की नाही का, म्हणजे सगळेजण म्हणजे असं अं, धीर देत होते की बाबा अं, दादा तू काळजी घेऊन करू नको.
अजून अहो सगळेजण म्हणतो ते स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत, आम्ही स्वामी चरणी प्रार्थना करतो. तर खरंच मला म्हणजे आज वाटतं की बाबा खरंच मी स्वामी समर्थांचं नामस्मरण केलं, त्याच्यामुळं आज रितू म्हणजे रितू एकदम व्यवस्थित आहे आणि रितू एकदम ठीक आहे.
हम्म.
अजून बाळाला पण काय नाही झालं, बाळ पण एकदम म्हणजे ठीक आहे, व्यवस्थित आहे बाळ.
ठीक आहे.
बाळ एकदम चांगली हालचाल बिलचाल करतंय. अजून कसं ते म्हणतात ना, काय म्हणतात, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, त्याचं म्हणजे त्याला कुठलंच म्हणजे काय कशाचं संकट येत नाही.
हम्म.
स्वामींनी सगळं संकट आपलं घालवून टाकलं. अजून तुम्ही सर्वांनी जे आमच्यासाठी प्रार्थना केल्या, खरंच खूप तुमच्या मनापासून आभार. तुमच्यामुळं आज रितू म्हणजे रितू ठीक आहे, आपलं बाळ नीट आहे.
मी चांगली आहे आणि हा, बाळ पण.
ठीक आहे.
अजून लय जणांना प्रश्न असा पडलाय की बाबा रितुची डिलिव्हरी झाली का? तर रितुची डिलिव्हरी अजून नाही झाली. आता रितूला आठवा महिना चालू आहे.
हा, खूप जणांचे नाही का म्हणजे कमेंट येत होते, म्हणजे गैरसमज झालं की रितूला दवाखान्यात ऍडमिट केले म्हटल्यानंतर न डिलिव्हरी झाली का, मुलगा झालाय का मुलगी झाली, तर नाही, असं काही झालेलं नाहीये.
डिलिव्हरी झाली का, मुलगा झाला तर
मला माझ्या पोटात म्हणजे लय चमका मारत होतं, दुखत पण होतं. काय झालं विषय, आरुन लात मारली तर मारली आणि त्याच्यात अजून ती बाळ जी फिरत असतं ना, आणि मग ती पाठ फिरवल्यानंतर पण म्हणतात की दुखतं, त्रास होतो म्हणून. तसं पण काहीतरी विषय झालेला असणार किंवा हिनं पोटात लात मारली त्याच्यामुळं पण म्हणजे लय दुखत होतं. आणि त्याच्यात माझ्या अंगात रक्त कमी आहे, त्यामुळं मला ती जास्तच जाणवलं.
अजून विषय काय माहिती आहे, डॉक्टरांनी काय सांगितलं म्हणजे डॉक्टर म्हणले मुक्का मार लागलाय म्हणले, म्हणजे वरच्या साईडला आरुन जोरात लात मारली होती.
हम्म.
आता
नशीब बघ एका अंगावर लागलंय, म्हणजे बाळाला काय झालेलं नाहीये आणि एका साईडला लात लागल्यामुळं ती फक्त मलाच मुक्का मार लागला, बाळाला काय झालं नाही.
हा हिला म्हणजे लय त्रास झाला म्हणजे <laughs> खरंच इतका बॅक
म्हणजे ती तर ती दुखतंय दुखतंय आणि बाळ फिरतंय ना, तर बाळ फिरल्यामुळे ती अजून मला जी लागले का ती दुखते, असं म्हणजे विषय झालता माझा.
ती काय घेतलं रे
ती नाकात टाकायचं ड्रॉप.
आरो अहो तसलं माझ्या तोंडात घालते.
<laughs> मला म्हणते पाणी पी, तुम्ही पण तोंडात टाकले.
अगं मी एकदम बघितलं नाही, माझं लक्ष इकडे होतं, त्यामुळे मी डायरेक्टच तोंडात घातलं.
तर तुम्ही खरंच लय सपोर्ट करता, खूप मनाला असं चांगलं वाटतं की बाबा आपल्या घरातले जास्त करून नाही का म्हणजे असं विचारत नाही ती, पण तुम्ही लोक म्हणतात की नाही का कमेंट एवढे छान छान केले की तू लवकर बरी होशील, काळजी घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. हम्म.
अहो सगळ्यात जास्त धीर मला तुम्ही दिलाय, कारण तर खरंच सिच्युएशन अशी असते ना, दवाखाना म्हणलं ना की माणूस म्हणजे नेहमी हपकून जातो, म्हणजे टेन्शन ते वेगळंच असतंय.
लय
दवाखान्याची पायरी आणि कोर्टाची पायरी चढून म्हणतात ना, ती बरोबर गोष्ट आहे.
ते खरंय.
दवाखाना एकदा मागे लागला ना माणसाच्या की माणसाला काय सुधरत नाही. आणि त्या टायमाला सिच्युएशन अशी असते की बाबा कुणाच्या तर आधाराची गरज असते मग आपल्याला, तर त्या टायमाला तुम्ही मला सर्वांनी आधार दिलाय. असं म्हणजे खरंच तुमचं कायम असं
आणि काही जण म्हणतात पण नाही का म्हणजे वाईट कमेंट करतात, पण खरं तर तुम्ही जी आम्हाला आधार देता ना, खरं तर त्यांना त्या त्या भावनेनंच यांनी व्हिडिओ काढून टाकत होते की बाबा माझ्या प्रार्थनेने नाही पण रितूला जी नाही का म्हणजे बघतात वगैरे, तुम्ही लोक सपोर्ट करता, तुम्ही लोक प्रार्थना वगैरे करता म्हणून बरं होईल लवकर.
की त्यांच्याकडे काय लक्ष.
कारण की दवाखान्यात माणूस जर गेला की ती डोकंच चालायचं बंद होतं आहे का नाही हो, की काय होतंय काय नाही होतंय, एवढा कसं काय त्रास व्हायला लागला, आता काय होणार, डॉक्टर काय म्हणतात, ह्या सगळ्या डोक्यात विचार असतात.
अजून खरंच लय जणांना म्हणजे माझी लय जण कमेंटमध्ये म्हणत होते स्वामी तुझ्या पाठीशी आहेत, स्वामी तुझी पाठी पाठीशी आहेत म्हणून. तर खरंच श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत मित्रांनो. तर खरंच इतकं भारी वाटलं ना की बाबा रितू सुखरूप घरी आली, बाळ पण सुखरूप घरी आलं.
बोलायला शब्द नाही ती,
<laughs> जेवढं म्हणजे बोलावं तेवढं कमीच आहे मित्रांनो, कारण तर तुम्ही ज्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी केल्यात ना त्या गोष्टी कोण म्हणजे असं करू शकत नाही. आपल्या घरातले पण एवढं करत नाही ते जेवढं तुम्ही माझ्यासाठी केलंय.
कोणच करत नाही.
खरंच म्हणजे खूप भारी वाटतंय.
म्हणजे एवढे चांगले विचार कोण करतच नाही, कुठले नातेवाईक वगैरे कोण असंही जास्त करत नाही.
हां
खूप जणांचे तर फोन सुद्धा येऊन गेले, काही जण हॉस्पिटलमध्ये नाही का म्हणजे ओळखीचे जे व्हिडिओ बघतात ते काय काय जण तर तिथं पण येऊन भेटून गेले की बाबा काय झालं नक्की काय नाही.
हां लय जण हा म्हणजे हॉस्पिटलमध्ये पण
तर खरंच म्हणजे लय भारी वाटलं.
गाठ पडले होते म्हणजे, आणि त्यांनी पण म्हणले तुम्ही काळजी घ्या, काय होत नाही, टेन्शन घेऊ नका दादा. आज तसं म्हणजे मला बोलून त्यांनी धीर दिला. नंतर रितूला पण म्हणजे रितूला पण भेटले तर रितूला पण सांगितलं की असं होत राहतं, म्हणजे काळजी करू नका, कुठलं म्हणजे भ्यायची गोष्ट नाही, म्हणजे याच्यात घाबरायची गोष्ट नाही.
हम्म.
पण कसं ना ते घाबरून जातो माणूस, ती आरूनं लात मारली होती त्यामुळं सगळ्यात जास्त घाबरून गेलो त्याच्यामुळे.
घाबरायचं म्हणजे कसं, काय जणांना त्या गोष्टीमुळे घाबरलंय, कारण की काय जण असं पण म्हणतात नाही का म्हणजे ही काय पहिल्यांदाच थोडी आहे, दुसऱ्यांदा आहे.
हां,
माहिती आहे मला दुसऱ्यांदा आहे, पण विषय काय होतो, तिनं लात मारल्यामुळं बाळाला लागलं का काय झालं, कारण की दुखत होतं मला, पण ती कशामुळं काय होत होतं ती कळत नव्हतं ना, त्याच्यामुळं मग दवाखान्यात गेल्यानंतर ना बाबा कळलं की बाळ एकदम सुखरूप आहे, ती फक्त मला मुक्का मार लागला. म्हणजे गैरसमज जी आहे ती तर निघून जातो ना मनातली शंका तर.
आणि तुमचा पण गैरसमज झाला आहे की बाबा रितुची डिलिव्हरी झाली म्हणून, तर असं काही सुद्धा नाही. रितूला आत्ता आठवा महिना चालू आहे, रितुची काही डिलिव्हरी नाही झाली अजून.
नाही.
ही गैरसमज तुम्ही काढून टाका. त्याच्यामुळे मी आज ही व्हिडिओ करतोय की बाबा तुम्हाला गैरसमज होऊ नये काय. अजून डिलिव्हरी झाल्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे, मुलगा झाला की मुलगी झाली नक्की तुम्हाला सांगणार आहे.
आणि तुम्ही खरंच असं सपोर्ट करत राहा, अशीच प्रार्थना करत राहा की बाबा मला पण खूप चांगलं वाटतं, बाबा तुम्ही माझी काळजी घेताय म्हणून नाही का, मला खरंच खूप मनाला भारी वाटलं.
अजून तुम अजून काही लोक आहेत म्हणजे चार पाच लोक असतात असे की बाबा निगेटिव्ह कमेंट करतात, बॅड कमेंट करतात ती, पण तुमच्या सर्वांमुळं आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही.
असतात काय लोक, पण आम्ही नाही लक्ष देत त्यांच्यावर,
कारण तर जी वाईट बोलतात ती कसं माहिती आहे का, त्यांच्याकडे आपण लक्ष नाही द्यायचं.
कारण की ज्यांना खरं वाटतं त्यांना खरं वाटतं, ते मनापासून कमेंट करून सांगतात नाही का.
म्हणजे जे आपल्यासाठी प्रार्थना करतात ती खरंच त्यांना आपलं चांगलं बघायचं, त्यांना आपलं वाईट बघायचं नाही.
काय
आणि काही लोक असे आहेत की तुम्ही भांडण करता, भांडण करून हे असं कसं काय झालं, ही सगळी असली कमेंट करतात ना, त्या फालतू लोकांना सांगायचं की त्यांना मला काय बोलायचं नाही.
हम्म
कारण तर त्यांच्या कसं आहे ना, चिखलात दगड टाकून चिखल मला अंगावर उडून घ्यायचं नाही.
बोलूच ना ग, जाऊ दे.
असल्या म्हणजे फालतू लोकांना मला काय बोलायचं नाही. कारण तर त्यांनी त्यांच्या म्हणजे घरातलं फ्रस्ट्रेशन इकडे करते ती, त्यांचं कोणतरी बोलत असेल त्यांना
त्यामुळं आम्ही पण आहे ना म्हणजे कमेंटकडे बघून आम्ही पण स्वतःच्या डोक्याला जास्त ताण घेत नाही, काही नाही, आम्ही लक्षच देत नाही. त्यामुळं
पहिलं खरं वाटायचं की बाबा असं का आपल्याला कमेंट करतात, असं का कमेंट करते ती, पण त्या फालतू लोकांकडे लक्ष देऊन काही उपयोग नाही. कारण तर तुम्ही सर्वजण आपल्या पाठीशी आहेत, तुम्ही सगळेजण म्हणजे तुम्ही एवढं चांगल्या कमेंट करताय, तुम्ही एवढं आपलं पब्लिक आहे, घरातल्यासारखं मला बोलताय, घरातल्यासारखं माझ्यासाठी प्रार्थना करताय, तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढणार, अजून काढत राहणार. ज्याला कोणाला वाईट बोलायचं त्यांनी वाईट बोलू द्या, मी काय त्यांचं कोणाचं मनावर घेणार नाही. अजून नक्कीच रितुची डिलिव्हरी डेट काय आहे तुम्हाला मी सांगणार, रितुची डिलिव्हरी डेट पण सांगितली, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल तुम्हाला रितुची डिलिव्हरी डेट. तर मित्रांनो कसा वाटला आपला ब्लॉग नक्की सांगा. अजून खरंच गैरसमज मनात काढून टाका, कारण तर रितुची डिलिव्हरी काय झाली नाही, अजून आठवा महिना चालू आहे,
गैरसमज मनातून काढून टाका. नाही, अजून एक महिना आहे.
अजून एक महिना वेळ आहे. अजून तुमच्या आशीर्वादानं म्हणजे सगळं चांगलंच होणार.
चांगलंच होणार आमचं.
काय असं म्हणजे
ही कळून चुकले, कारण की एवढ्या दुखण्यातून बाहेर आले म्हटलं ही सगळं काय तुमच्याच प्रार्थनामुळे झालेलं आहे.
तुमच्या प्रार्थनामुळे सगळं हे झालंय, सगळ्या गोष्टी झाल्या ती. अजून खरंच
दवाखाना लागला मागं, पण दवाखान्यातून लवकर बाहेर निघाले.
हां,
ह्या सगळ्या गोष्टी फक्त तुमच्यामुळेच होतात, कारण की तुम्ही मनापासून प्रार्थना करता.
अजून लय लोक असे आहेत की बरं का, की खरंच त्यांना माझं चांगलं झालेलं बघायचं आहे आणि त्यांना मला लय पुढे गेलेलं बघायचं आहे. तर मी ही व्हिडिओ सगळी त्यांच्यासाठी काढतोय, ते आपली यूट्यूब फॅमिली. तर खरंच तुमचा सपोर्ट माझ्या पा पाठीशी असंच कायम राहू द्या. सदैव तुम्ही देवासारखे माझ्या पाठीमागे उभा राहा. खरं तुमचे मानव एवढे आभार कमीच आहे मित्रांनो. खरंच खूप भारी, म्हणजे फॅमिलीसारखी आहेत तुम्ही माझ्या. तिकडे माझी आरू पण कसली मस्ती करायला लागली, फोनवर बोलती ही.
फोनवर बोलते, रिमोट काय सोडत नाही, फोनवर बोलते.
<laughs>
मी असल्यावरच ती चांगली खेळते पण.
हां, तर कसं आहे ना, म्हणजे पूर्ण फॅमिली ना, फॅमिली असल्यावर तिला पण कसं वाटतं की बाबा भारी वाटतं.
हम्म
अजून घरात एक माणूस जरी कमी असला ना तरी लिकरू पण, लिकरू म्हणजे काय सग सगळ्यांनाच हे होतं ना की बाबा घर सुनं सुनं वाटतं एक माणूस कमी असल्यावर.
हम्म
बरोबर आहे ना?
तीच की तुम्ही सगळे मध्ये नव्हते तर तेव्हा कशी झाली ती माहितीये ना, दवाखान्यात ऍडमिट केलं तिला.
हम्म, एकदम लई लई टेन्शन घेते ती पण. तर मित्रांनो गैरसमज काढून टाका, गैरसमज काय सुद्धा मनात घेऊ नका. तुम्हाला डिलिव्हरी झाल्यावर मी नक्कीच सांगेल.
चल.